डोंबिवली एमआयडीसीत भूमिगत केबल चोरीचे प्रकार वाढले आहेत. डोंबिवली एमआयडीसीच्या निवासी विभागात बीएसएनएल टेलिफोन आणि खासगी इंटरनेट कंपन्यांच्या जुन्या भूमिगत केबल चोरीस जाण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. रविवारी रात्री 9:30च्या सुमारास RX 01 परिसरातील साई सृष्टी सोसायटी समोर खोदलेल्या गटारातून तीन संशयित इसम केबल कापून गोण्यात भरत असल्याचं जागरूक रहिवासी राजेश कोलापाटे यांच्या लक्षात आलं. त्यांनी हटकले असता तिन्ही जण पळून गेले. यापैकी एक इसम केबल घेऊन जात असल्याचा व्हिडिओ राजेश यांनी मोबाईलमध्ये टिपला. ही माहिती त्यांनी समाजसेवक राजू नलावडे यांना दिली. नलावडे यांनी तात्काळ बीएसएनएल अधिकाऱ्यांशी संपर्क साधत या घटनेची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. एमआयडीसी परिसरातील रस्ते, गटारे आणि नाले बांधकामांच्या कामादरम्यान अनेक केबल नादुरुस्त अवस्थेत राहिल्यात. या जुन्या केबलला भंगारात चांगली किंमत मिळत असल्याने चोरीचे प्रमाण वाढल्याचं रहिवाशांचं मत आहे. बीएसएनएलने या वापरात नसलेल्या केबल काढून टाकल्या असत्या तर चोरी रोखता आली असती आणि भंगारातून संस्थेला आर्थिक लाभही झाला असता, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.